तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता दोन तीन दिवस झालं काय बरं वाटत नव्हतं, आता बरं वाटायला लागलं म्हणून ब्लॉग घेतला. बनवलेत बघा लाडू. काय माझ्या मनात आलं कुणास ठाऊक लाडू बनवायचं, तर लाडू बनवलं आणि आठच लाडू झाले. आत्या म्हणले आठ म्हणजे आठच लाडू बनवायचं नसतं. तर मी लाडू बनवलेत बघा. आता ह्यांनी आल्यावर काय म्हणतात काय नाही ते आपण बघू. का तर म्हणजे चक्क आज दिवस कोणीकडे उगवला लाडू बनवलेत म्हणून. आणि आत्या करते तिकडे देवपूजा, आता पिवडी पण बसली. चला आता मी घेते तोपर्यंत चपात्याला पीठ मळून आणि नंतर चहा पण मळून झाले बघा. आणि चहा पण केला, चहा पण पिले, भात पण परतला आणि अंडी पण उकडली, ह्यांना द्यायचे आता. आणि हे तर किचनमध्ये येऊन सकट त्यांनी बघितलं नाही, तर लाडू पुढेच ठेवलेत. तर शंभूंनी खाल्लाय बघा. शंभूला शूटिंग नाही घेतली, शंभूला विचारलं नाही कसं झाले, शंभू म्हणले भारी झाले. तर बघू आता ह्यांच्या आंघोळ ती झाली, विचारू आपण त्यांना आता कसं झालं कसं नाही. पहिल्यांदाच बनवलं आणि व्हिडिओ पण घेतला नाही म्हणलं येतंय का नाही ते बघावा. आता मी ह्यांना लाडू देते खायला. आंघोळ ती झाली यांची. कुठं गेलं हेतच बसल्यात मोबाईल बघत. अ धारा लाडू,
अरे लाडू आणि आज अचानक हा डायरेक्ट लाडू. कुठे गेला माझा साडू?
तुझा साडू कुठं गेला बघ.
साडूच नाही, फक्त लाडू आहे. कशाच आहे?
शेंगदाण्याचा लाडू आणि कशाचा लाडू आहे?
हम्म
कस काय कळलं तुला पण मनाने लाडू करायला?
काय दोन तीन असतात पण.
आता नाही तुम्हाला काय म्हणल्या.
नाही बाबा, मला तर माहितीच नाही केलेलं त्याने.
पिवडी मगापासून लाडू खाती. हाय पिवडे,
होय, अरे माझे बाबू,
काय करायचं, एकदम लय मोठं करून ठेवायचा.
धरा तुम्हाला.
रोज दोन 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 लाडू खायचे, चांगलं असतं शेंगदाणे लाडू खाल्लं.
काय होतं का त्याने?
रक्त रक्त वाढवतं, रक्त वाढतं ह्याने,
आ याचा बांधा येत नव्हतं वही लाडू कुट करून.
अजून काय होतं?
रक्त वाढतं, अंगात चांगलं तब्येत राहते.
मग रोजच खाय पाहिजे आपण.
खायचं.
भाकरीने आजपासून बंद, फक्त लाडू चालू.
नुसतं आहे, नुसतं भाकर नाही, नुसतं काय लाडू बघतोय तो.
हा
दोन लाडू काय व्हायचंय, जेवण बी करायचं, मग सकाळ सकाळ दोन लाडू खायचे शेंगदाण्याचे.
मग अंडे खातो, अंड्या अंड्याचा अपमान केला का तो? हम्म?
अंडे बी खायचं, लाडू बी खायचा, पण आ- अंड्यापासून चांगलं खायला.
अंड्यापासून हे का?
हा.
पिवळ्या तुला खायचा का लाडू? तीन लाडू आणले नाही करपले. तर माझा स्वयंपाक इथे झाला बघा आणि किचन कट्टा पण आवरून झाले, लाईटी बंद केलेले बघा. आता अंधार दिसत असेल. तीन पॅन्ट तीन का चार, सतरा तीन का चार आत्याची माझे कपडे आणि पिहूचे. कृष्णा तर काय तिकडल्या घरीच आहे खाली प्रियंका ताईंपाशी. तर आता मला एवढे कपडे आपटून टाकायचे. तर बरं वाटायला लागले आज कसं तर थोडंफार, नाहीतर थोडीशी आहेच कणकणी अंगात आणखी. रात्री गोळ्या नाही सांगितल्या होत्या ह्यांना, त्यांनी म्हणले जा हॉस्पिटलला. रात्रीच निघाले होते डॉक्टर, नाही तर म्हणले म्हणलं चालते. त्यांनी म्हणले सकाळच्या बारी जाऊ. आणि त्यांच्या पण दुखायला लागले पोटात. म्हणलं दोघं पण जाऊ संकटच आपण दवाखान्यात. हा म्हणले डॉक्टर नाही म्हणून गेलो नाही, म्हणजे सकाळच्या बारी जाऊ. मग त्यांनी गोळ्या ज्या आणल्या होत्या त्या गोळ्यांनी जरा फरक पडला. पाय ती गळटायचं थांबल्या, पाय काय गळटत नाही आता. तर चला आता मी घेते धुणं धुवून सगळं. धुणं झाल्यावर घेते एवढी टप धुवून टाकायची. मग जेवायचं, गोळ्या खायच्या. आता संध्याकाळचे सहा वाजलेत बघा आणि बाहेरची कपडे ती काढायचे. झिमझिम येत होती, गेली झिमझिम. आता ह्यांनी जेवायला बसलेत बघा. सकाळपासून जेवलं नव्हतं, आताच घरी आलं, बाहेर गेलं होतं. आणि मी केली एकदम पातळ भाकरी, पहिल्यांदाच बनवली एकदम. त्यांनी म्हणले पातळ भाकर बनव. आणि बघा जिंतीवरनं ताईन भाऊ पण आल्यात आणि जेवण करून खालच्या घरी गेल्यात. जेवण इथे आल्यानंतर केलं, म्हणलं चहा करू का. व्हिडिओ काय घेतला नाही ताई आल्यानंतर, का तर आम्ही पिक्चरच्याच नादात होतो, पिक्चर बघत होतो दुपारी काम इथे झाल्यानंतर. तर आता संध्याकाळी स्वयंपाकाला पण लागायचंय मला. तर आता म्हणलं ह्यांना पहिलं जेवायला द्यावा. तर ह्यांनी बसल्या जेवायला, अर्धी भाकर दिली. त्यांनी म्हटले परत मला भाकर बनव पातळ. तर मी एकदम पातळ भाकर बनवली. तर आता संध्याकाळच्या सात वाजले बघा आणि मगाची भाकर दाखवताना आले लगेच दिली. तर बघा आता संध्याकाळच्या भाकरी करायला लागली. भाकरी कशी फुगली माझी, कसली भारी. तर इथं आप्पा आले बघा किचन मध्ये मला मदत करू लागायला. होय आप्पा, वांगी कापून देतात.
हम्म.
मी वर काढून ठेवले होते, भाकरी करता करता करावं म्हणलं, तोपर्यंत आप्पा येऊन वांगी कापायला लागले. का हो आप्पा?
तुझी ती भाकर होतं, माझे वांगी कापायचे होत्यात, म्हणजे पटशीने तू भाजी टाकशील.
मी भाकरी करत करतच भाजी पण फोडणीला टाकत होते.
त्याच्यामुळे म्हणलं हिला थोडं वांगी तरी आपण चिरावतो.
हा आत्या कुठे दाखवत्या, कुठे गेल्या आत्या? हा बघा आत्या आमच्या इथं बसलेत आणि पिहू पण बसली. अहो तुम्ही इथं बसलाय, आप्पा इथं काम करू लागायला लागल्यात.
काय करतात का माझा? तू तर भाकरी करते का? आपण माझं लागतात काय तुला?
आप्पा बघा कसलं भारी काम करू लागतात, वांगी कापून द्यायला लागल्यात.
काय करतात? बरं झालं तुला मदत करतात.
भाजी फोडणी टाकतात, भाजीला वांग फोडणीच टाकतात म्हणल्या. होय आपा, आत्या बसल्या, तुम्ही वांगी कापून द्यायला लागल्या.
हा, चिरलं मग काय होतं, उलट मदत करू लागते.
आता माझा स्वयंपाक किती सगळं झालं आणि साडी घातली मी आणि मी चालले आता कपड्याच्या दुकानात. तर साडी घ्यायची आपल्याला पूनम ताईंला. तर चला कपड्याच्या दुकानात गेल्यानंतर बघू कोणाकोणाला साड्या घ्यायच्या कोणाला नाही ते. तर आता ज्वेलरी ती दिली, त्यांना फोन पण केलाय, तर येतो म्हणला. आणि पिहू काय दम काढा नाही, तर चल चल करायला लागली. पुढं मी कुठं जाणार ना, गाड्या इथे होत्यात, रस्ता वळण्याची मला लई भीती वाटते. तर वाट बघते त्यांची कधी येते. तर आम्ही आले बघा कपड्याच्या दुकानात आणि साड्या पण फायनल केल्या. साड्या बघताना व्हिडिओ काय घेतला नाही. तिथं पिहू आणि ताई <laughs> गप्पा मारत बसल्यात भाऊ.
इथलं इथलं बघ, इथलं बघ, इथलं. आम्हाला नाही बाळ बघायचं, किती लहान आहेत आणि कशी उभा राहिले. हो किती ही फ्रॉक घालून हो.
ती.
बाहेर येऊ नको म्हणा तिला, तिथंच थांब. सांग तिला, ती बाहेर येते या, त्याच्यामुळे आम्ही उभा राहिलो इथं.
ती म्हणती मला बी घ्यायची कपडे.
होय, तुला घ्यायची बाबू?
हा काय फ्रॉक काय घ्यायची?
मामा कुठे आहे तुझा मामा?
फ्रॉक घ्यायची.
फ्रॉक घ्यायची होय.
हा फ्रॉक घ्यायची.
कुठे गेली मग मामा? कुठे आहेत मामा? दिसतात का मामा?
चला की आता आपण का बाहेर थांबलोय.
ते आता साड्या घेतल्या, आपलं काम झालं.
तर बघा शॉपिंग करून घरी आला, आता साड्या पण दाखवते आणि ड्रेस पण दाखवते. ताई दाखवा आता तुम्हीच आणि आत्यांना बी दाखवा.
हे राहू दे आता, ह्याच काय साड्या ते राहू दे.
त्याच साड्या आत्यांना दाखवा की,
हा नाही, हे आधी ड्रेस दाखवू की.
ड्रेस तर दाखवाच.
हो पूजाला, हो पूजाला, हो पूजाला, हो मला, मला, मला ही त्यांचं मला, ही पूजाला.
कुणाला? त्यात काय आणलं?
झालं का?
वन्य
हा
ओढणी कॅन्सल केली ती का एक आणखीन?
काय वन्य काय?
हा हाय की याच्यात.
तेव्हा त्याच्यात आहे.
ही
हा वाढ हो हा ही कोणची?
ती साडी दाखवा होत आहे
हे हाय असंच ठेवते, म्हणजे कसं हे गाडीवर असंच ठेवू.
ती दुसरी पिवळ्या,
हो की साडी मला आवडली.
ही पूनम ताईंची साडी,
हा घरी नको उलगडू, आपल्याला घरी काय करता यायची नाही.
मग कशाला बोललो आपण ना बोललो.
<laughs>
ती पूनम ताईंला आणि ती पूजा ताईंला.
हा ती मला आवडली.
डायरेक्ट उद्या सकाळी त्यांच्या हवाले करायचा.
आणि हे सगळी पुढं आल्यावर परत आम्ही त्यांना ह्यांना शर्ट घेतला परत तुम्ही आल्यावरती.
घेतला का ब्रँड मधला घेतला का ब्रँड?
हा.
ब्रँड आता साधाच ब्रँड आहे.
मधला घेतला ह्यांच्यासाठी.
उलगड चांगले बरं कसं दिसते.
इकडे बरं.
बारकूस आहे होय अजून.
स्विचेबल आहे.
स्विचेबल आहे ना हो, असा लांबतोय हो.
तर बघा कपडे इथे ठेवली आणि पिहू इतकी तापली होती, पिहूला औषध पाजलं तापाचं आणि वल्ल्या फडक्याने पुसून पण घेतलं, पिहूला झोपवलं आणि चेंज केलं मी पण. आणि कृष्ण आला बघा माझा. आणि ताई गेले जेवायला इथं आता शंभू आणि भाऊ बसले जेवायला आणि ह्यांनी पण गेलेत बाहेर बघा. तर ड्रेस नव्हतं घालायला, एक तर तीच तीच ड्रेस येत होतं घालायला, त्याच्यामुळे ड्रेस पण घेतले दोन. आणि उद्या जायचे लोटेवाडीला, लोटेवाडी. तर चला आता आता लवकर झोपावं लागेल, जेवण करून आणि सकाळी लवकर उठून जावं लागेल, का तर बारा वाजायच्या आधीच हे असतं. तर चला मी ब्लॉगला इथंच एंड करते, जेवण करते आणि झोपते. ब्लॉग काही घेत नाही आता, ब्लॉगला एंड हेच करते. तर सगळ्यांना गुड नाईट आणि बाय बाय.